झोपले काय? काय राव, पाऊस पाणी चालू आहे इकडं बुरबुर बुरबुर, आणि तुम्ही झोपले काय घरी? रोज म्हणता सरकी आणि सोयाबीन दाखवतो. आज तुम्हाला आपले सीताफळाचे झाडं दाखवतो. तुम्हाला रोज असं दाखवतं आणि तसं दाखवतं. आज चांगले तुम्हाला सीताफळाचे झाडं दाखवतो. हे सोलर आहे आपलं, घरच्या पुरती मेथी टाकलेली आहे. आणि पलीकडल्या वावरामध्ये सीताफळाचे झाड आहे. चला सीताफळाचे झाडं दाखवतो. जायला टाइम लागेल ना, थांबा ना दाखवतो. आलो होतो घरी, करमान नाही घरी, पण म्हणलं चला लाईव्ह करा आणि दाखवा तुम्हाला सीताफळाचं झाडं. लय भारी वाटतं शेतीमध्ये आल्यावर. हे बांध आहे. हे पहा सीताफळाचं झाडं. माल पण चांगला आला त्याला यावर्षी. हा पहा, बारीक बारीक आलेला आहे. काही फळं पण आहे बरं का. नुसतं माणसानं की नुसतं झाडं दाखवा लागला का आणि पाला दाखवा लागला काय, ते पण दाखवतो तुम्हाला. असं गिठुळ्या गिठुळ्यासारखं आलेलं आहे पहा. थोडा मोठा झाला नाही अजून. हे पहा, आहे का? 3-3.5 लाखाचा झाला पहा. 400 झाडं आहे, पण काही जळले ना, त्याच्यामुळे 350 सांगितले तुम्हाला. अजून माणसानं की खोटं बोलवतो काय? खोटं बोलून काय करायचं मला? हा पहा, थोडे लहान आहे ना, मग त्या सरकीचे पण झाडं लावलेले पहा. ठिबक केलं आणि लावून टाकले. पलीकडे दाखवतो काही माणसानं, पलीकडे दाखवतो आणि अलीकडे दाखा लागला नाही. बघा माल पहा, भारी आहे ना. सीताफळा झाडे. 400 झाडे आहे सगळी. आता 350च राहील. काही जळेले पाहते यातली. भाई असे जळलेले ना, त्याच्यामुळे तुम्हाला 350 सांगितले. गवत झालेलं आहे. माणसांनीच तर व्हिडिओ बनवतो आणि गवत गवत तर लई ते. मित्रांनो, गवत कशामुळे झालं माहिती आहे का? ते शेणखत टाकलं पाहिजे यावर्षी. मग शेणखतामध्ये जनावर जे खाईन तेच गवत उगवतो. आता गवत काढायचं आहे, औषध हाणू म्हणलं त्याच्यात, मग जळून जाईन. नुसतं म्हणे गवत दाखा लागला झाडं, माल पण पहा ना, नाही का. थोडे मधात जळालेले झाडं. तुम्हाला जळले मग ते जळायला खायला दाखवा लागला, मग तुम्हाला ते सगळं दाखी नाही ना. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सीताफळाचे झाडं दाखवले ते झालं, गवत दाखवलं त्याच्यातलं. आता गवत काढायचं आहे त्याच्यातलं, पण म्हणलं अगोदर झाडं तुम्हाला दाखवून घ्या सीताफळाचे. त्यात सरकी पण लावलेली आहे, सरकी थोडी लहान आहे, आता खत टाकायचं आहे तिला.
माणसान का पुड्या गिड्या खातो काय? सोप खाल्लेली आहे, त्याच्यामुळं थोडं तोंड हे झालेलं आहे. नुसतं गाडीवर रॉयल शेतकरी ते टाकून होत नाही, तर त्याला काय करावं लागतं, इथं घासा लागते. काय पाहिजे, खत पाहिजे, औषध पाहिजे, ते सगळं करावं लागतं. नुसतं रॉयल शेतकरी ते टाकून होत नाही. आता याला खर्च झालेला आहे, पण खर्च झालेला आहे तर वसूल पण होतो म्हणा. एवढं काही शेती काही खर्चात पण जात नाही. आपण म्हणतो मजुराला पैसे जाते, याला जाते, ते जाते, पण मजुराकडून जर काम करून घेतलं तर आपलं काम तवाच होऊन जातं. एकटा माणूस कधी कवर लोक करणार आहे, त्याच्यामुळं मजूर पण लावा लागते, त्याच्याकडून काम करून घ्यायला लागतं. आणि पाऊस जर रपक्या जर असला तर मग गवताचं काय करायचं? हे गवतच ते झाडाच्या वर जाईन ना, त्याच्यामुळं मजुराकडून काम करून घ्यायला लागतं, त्याला पैसे द्यावं लागते. गेल्या वर्षी चांगला माल झाला, 400 झाडे आहे आपली, आता 350 राहिली. 3.5च्या आसपास पैसा आला समजा. जागेवर नेले पहा त्या बागवानांनी. आणि NMK golden या जातीची सीताफळात झाडं आहे. 3 एक वर्ष झालेली आहे झाडाला आता. आता इथून पुढं काय आहे, माल जास्त निघन आणि मग आपल्याला पण हुरूप येईन काम करायचा. थोडं बसवतो, व्हिडिओ बनायला सोपं जात आहे. तर आसपासचे लोक म्हणेन मायले मोबाईल घेऊन काय करायला लागलं काय माहिती. आता बसलो इथं, व्हिडिओ चांगला यायला लागला त्याच्यामुळं बसलो इथं. डोकं पण थोडं थोडं वल्ल झालेलं आहे. शेतीतली मजाच वेगळी राव. पण मॉलमध्ये जाऊन असे फोटो येणार नाही, पण निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर राहिलं ना तर भारी एकदम. मॉलमधल्यापेक्षा जास्त चांगले फोटो येतात. इकडं पण आहे, तिकडं पलीकडं शेत आपलं आहे, हे पण आपलं आहे. झाडं सरकीचे पण बघून घ्या. दोन समजा ह्या दोन फट्ट्यामध्ये आपण दोन फट्ट्या याच्या टाकलेल्या आहे सरकीच्या. बघा तुम्ही, तेव्हा सरकी पण होती आणि सीताफळाची बाग पण होती. आणि मधा मधात आम्ही काय केलं तर आलू, त्याला बटाटा म्हणतो आपण, त्याची पण लागवड केली होती गेल्या वर्षी. झाडं आहे पहा काही, हे पहा काही ते पण झाडं आहे.
सीताफळामध्ये गवत झालेलं आहे, गवत काढा लागेल आता. शेळ्याला आणि गाईला न्यायला पुरतं गवत मधातलं. खतामुळे जास्त झालं पहा. कोणते लोक व्हिडिओ कसे पण काढते, पण मला शेतीची जास्त आवड आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं ते चॅनल त्याच्यावर बनवून टाका एक. त्याच्यामुळं बनिलं. बघू आता लोकांचा रिस्पॉन्स कसा भेटतो. जसा असेल तसं आपलं, जसा व्हिडिओ येईन तसा. एडिटिंग फिडिटिंग आपण करीत नाही. हे नेमके गोल्डनचे झाड आहे बाई, असं मधासारखेच लागते पहा. फळं जर खाल्लं ना आपण, काही काही झाडाला पिकते पहा फळं, ते तर इतके भारी लागते पिकल्यापेक्षा, एकदम खतरनाक. हे नेमके गोल्डन आहे. ठिबक केलेलं आहे आणि सीताफळाला पण ठिबक आहे बरं का, आणि सरकीला पण ठिबक आहे. जागेवर नेते ना हो, समजा सोयाबीन, डाळिंब याच्यात जर थोडं सरकीमध्ये थोडा लॉस झाला तर मग ह्या फळामध्ये त्याचं लॉस भरून निघतो. त्याच्यामुळे हे झाडं लावलेले आपण. थोडंफार बोरचं विहिरीचं पाणी आहे ना, मग ते ॲडजस्ट होऊन जातं. आणि फळं लापट फळ आहे सीताफळ म्हणजे. आता उन्हाळ्यात तुम्हाला सांगतो सगळं नुसते काड्याच उभा राहिल्या त्याच्या, असं पाहू वाटत नव्हतं, पण थोडा पाऊस झाला आता, थोडं पाणी सोडलं ना तर मग आता पहा हिरेकच झाले, हिरेगादार झालेले आता. मस्त झाडं आलेले. NMK golden सीताफळ. माझा सरकी वरून पाऊस आहे बुरबुर बुरबुर बुरबुर, जास्त याय नाही काही नाही, अंग भरा नाही, असा पाऊस चालू आहे. रप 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 आला म्हणजे मग ताणच राहत नाही. हे मुळमुळ पावसाने काय होतं, रोगराई जास्त येते बा.
जसं माल जास्त येईन, जसं दिसन आपल्याला तसं हुरूप येतो आणि तसं मग खर्च करतो माणूस. गेल्या वर्षीपेक्षा चांगलं आहे यावर्षी आता. माल पण चांगला आहे, तुम्हाला दाखवतो. थांबा मित्रांनो, ह्या झाडाला काही माल दिसणार नाही मला, त्याच्यामुळं दुसऱ्या झाडाला कधी जास्त कमी होतं ना, एखाद्या झाडाला माल जास्त येतो, एखाद्याला कमी येतो, त्याच्यामुळं तुम्हाला दुसऱ्या झाडात दाखवतो. हा पहा इकडे पहा, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हा पहा. तुम्हाला दाखवायला काहून लागलो मी, तुम्हाला सटाक्याच हाणायला आला काय कोण, सटाके आणून मला काय करायचं, जे आहे ते दाखवतो मी. तिकडं उद्या व्हिडिओ बनीन ना, डाळिंबाचा व्हिडिओ बनीन आता. एकच एकच तुम्ही माणसाने एकच एकच दाखवा लागले, तसं नाही. काय पहा, बारीक बारीक पाणी पण चालू आहे, पाणी साचलेलं आहे याच्यावर. हा पहा. गवत तेवढंच आहे आणि त्याला माल तेवढाच लागलेला आहे. चला इकडं आजचं झालं. आता तुम्हाला परत एकदा सोयाबीनचं दाखवतो. हे झालं ना, आता तुम्हाला सीताफळाची झाडं दाखवली आज, सरकी दाखवली. बघा किती भारी फोटो आहे याच्यावर, आहे की नाही मॉल मधल्यासारखा. वर आभाळ आलेलं आहे, बुरबुर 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 चालू आहे पावसाची. बघा आता याच्यापेक्षा चांगला फोटो कोणता पाहिजे तुम्हाला? चांगला आहे ना, याच्यापेक्षा चांगला कोणता फोटो पाहिजे? तरी साधाच मोबाईल आहे म्हणा मग. आता.
सोयाबीन आणि सरकीवर आयफोन घ्यायचा आहे, पण तिला भाव जर चांगला लागला तेव्हा आयफोन होईना आपला, नाही तर मग सीताफळावर इकडे पैसे तिकडं करावं लागते. पण आयफोन तर घेणारच आहे यावर्षी. क्लॅरिटी चांगली येते, फोटो चांगली येते, असं वातावरण म्हणल्यावर फोटो तर चांगली येणारच आहे. पण अजून आता आशा कशी असते माणसाची. आता चला या बांधावून पलीकडे जाऊ आपण. बांधावर गवत असं आहे जसं पडीत पाड्यासारखंच आहे. सोयाबीनमध्ये नाही म्हणा, काल डुबा हाणलं होतं. हे मेथीची भाजी, हे सोलर. गवत कमी झालं आता. काल पाळी मारली होती ना, डुबं मारलं होतं त्याच्यात काल. थोड्या आळ्या आहे आता नाही राहिले, पण असं बुरबुर बुरबुर पोस म्हणला ना तर मग आपला आयफोन होत नाही आणि काहीच होत नाही. मग गेले बाबा गेले आणि दसम्या गेल्या. मग माल चांगला आहे यावर्षी. कोंगाय पण वाढायला लागल्या, कुई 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 करायला लागले. चला ते कोंगाय वाढायला लागले तर मला तिकडे बी वाटायला लागलं साप सुप आहे काय कोण म्हणून. मग वाटतं माणसाला ते कुई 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 करायला लागलं तर वाटतं सापाचं काय म्हणून. साप जर असला ते वरडा ते बाय, त्याच्यामुळं याच्यामधूनच जाऊ बे वाटायचे काम. सोयाबीनमधूनच जाऊ पलीकड. चला पाय पण भरते पहा, त्याच्यात पाणी असतं ना, खाली पाणी पडलं की लगेच चपला बुटा भरा ते. पण आता ते घासात लागेल ना तेव्हा पैसे भेटते. कंपनीमध्ये पण 8-10 तास घातले तेव्हाच पैसे भेटणार. पण हे कंपनीतलं कंपनीतलं राहील. आता सरकीत आलो पहा, आयफोनवाली सरकी. इकडं आलो नसतो बरं का मी, पण कोंग आहे वाटायला लागल्या, मला भेव वाटायला लागलं ते.
लोक पण व्हिडिओ काढायला लागले का बघते माणसं, त्याच्यामुळे थोडी लाज वाटते माणसाला. ही इकडे लहान सरकी आलाच बांध अजून. चला आता कोठ्याकडे जाऊ आपण. ही आपली लहान सरकी आहे, हिला ठिबक केलेलं आहे, सीताफळामध्ये ठिबक केलेलं आहे. खर्च करावा लागतो तावत आहे. नुसतं शहरामध्ये फिरल्यानं थोडं म्हणायला गाडीवर टाकणार रॉयल शेतकरी, तसं थोडं भागणार आहे. घासात लागन. कंपनीमध्ये 8-10 तास काम केलं तेव्हाच पैसे होणार आहे. पाय भरते ते होतं न ते केलं की मग जास्त नाटकं होते माणसाची. जेवढं आल्हाद राहिलं का तेवढं आल्हाद होऊन जातो. सरकीमधलं कोथिंबीर. चला कोठ्याकडे जाऊ आता, पाऊस पण यायला लागला आता. मित्रांनो तिकडे गाडी ठेवलेली आहे आता मी. पाऊस थोडा जर जास्त वाढला की मग गाडी निघणार नाही आणि काहीच होणार नाही, त्याच्यामुळं गाडी आधी रोडला नेतो. तर मित्रांनो आलो आपण कोठ्याकडे आता. पाय गाईला आणि शेळ्याला खायला टाकलं होतं, थोडाफार पाऊस चालू असला कापून टाकायचं नुसतं, त्याची दैन होत नाही, आपल्याला खायला लागत नाही मग त्याला लागत नाही काय. गवत हे मुगणीचे शेंगाचं झाड, शेवग्याच्या शेंगा म्हणते आपल्या तिकडं शेवगा. काही शेतकरी लय एकरची एकर लावितात, पण आपल्याला शेती कमी असल्यामुळं आपण बांधावरच लावले त्याला. हे पहा बांधावरच. आणि घरच्या पुरतं हे पण लावलं कढीपत्त्याचं झाड, पलीकडे लिंबूनी, हे एक फुलाचं झाड.
हे बेलाच झाड आणि इथं झोका आपल्याला बसायला. आता आला आपण कोठ्यावर. गाईला त्याला मदत बांधा लागन. शिळी नुसती पाहा लागली, खायला टाकलं तरी ओरडती. तर मित्रांनो ठेवतो आता. मित्रांनो आता मला वाटतं 20-22 मिनटं झाली. तुम्हाला सोयाबीन दाखिली, सरकी दाखिली, सीताफळात झाडं दाखिली, शेळ्या दाखिल्या. आता मला वाटतं 22-23 मिनटं झालेली. आता मला पण हात दुखा लागला मोबाईल धरू धरू, जरासं पडतो आता आणि ठेवतो. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि एडिटिंग फिडिटिंगचं सांगू नका, आपल्याला काही एडिटिंग जमत नाही. जसं असेल तसं आपण व्हिडिओ बनवतो. तर बघा, लाईक करायचं का डिसलाईक करायचं का अनसबस्क्राईब करायचं, जसं असेल तसं. आपल्याला काही जास्त जमत नाही, जसं असेल तसं आपण करतो. तर मित्रांनो बस ठेवतो आता. एक लाईव्हला आला त्याच्यामुळं मला वाटतं की बोलावं. परत लाईव्हमधून जर गेला की मला वाटतं परत ठेवून द्या. सकाळी जास्त 300-350 आपल्याला लाईव्ह होते, त्याच्यामुळं मला बोलायला पण हुरूप आलता. आणि आता मोबाईल धरू धरू हात पण दुखा लागला मा. जवळपास 25 मिनिटाच्या आसपास आपला व्हिडिओ होत आलेला आहे. सीताफळ दाखिले तर जो लाईव्हला होता तो पण पळून गेलेला आहे. <laughs> त्याच्यामुळे मला वाटतं आता अरे आला एक लाईव्हला आला का मला पण परत बोला वाटतं. 300-350 सकाळी लाईव्ह होते आणि त्यांनी कमेंट पण केली होती कोणत्या जिल्ह्यातून आहे, कोणत्या तालुक्यातून आहे. त्याच्यामुळं आमचा जालना जिल्हा आहे, त्याच्यामुळं दुसऱ्या जिल्ह्यातून जर कोणी असलं किंवा आपल्या जिल्ह्यातून जर असलं तर बोलायला हुरूप येतो. आता या बाजीवर बसलेलो आहे, त्याच्यामुळं माझा लाईव्ह मला थांबावं वाटलं, त्याच्यामुळे मी आता लाईव्ह स्टॉप करतो.